आजचा जो काही प्रसंग आहे तो आमच्या सगळ्यांसाठीच तसा हृदयावरती घाला घालण्यासारखाच आहे. गेली 34 वर्ष इमानी एतबारे ज्या शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा, भाऊ तर आमच्या आधीपासून आहे, प्रीतम थोडं एक 4-5 वर्ष माझ्या नंतरच आहे, पण आम्ही जे कोणी इथे बसलोय या सगळ्यांनी तो डौलाने फडकवलेला आहे. तो डौलाने फडकवण्यात आमचा देखील प्रत्येकाचा कुठे ना कुठेतरी खालीचा वाटा आहे. अशा प्रकारे 34 वर्ष ज्या एकरंगी एकपक्षीय संघटनेसोबत कायम संघर्षाचं, कारण आम्ही कधीच सत्तेत नव्हतो, सत्तेत नसताना देखील कायम संघर्ष करत जे कार्यकर्ते आजपर्यंत टिकले, दोन स्थित्यंतर माझ्या नजरेत जी आली ती त्याच्यामध्ये पहिलं स्थित्यंतर जिथे महाराष्ट्रामध्ये शेतकरी कामगार पक्ष म्हणजे दिबा पाटील साहेब आणि दिबा पाटील साहेब म्हणजेच शेतकरी कामगार पक्ष अशी ओळख होती, तशी ओळख असताना देखील दिबा पाटील साहेबांनी ज्यावेळी इतकी वर्ष ज्या डाव्या विचारसरणीचं काम केलं, ती डावी विचारसरणी सोडून अचानक जो हिंदुत्ववाद आहे अशा शिवसेनेमध्ये प्रवेश करून या इथे खासदारकी लढवली. त्यावेळीही सगळे अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं त्या निवडणुकीवरती, परंतु त्यावेळात देखील शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर कार्यकर्त्यांनी, निष्ठावान कार्यकर्त्यांनी खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांना 51,000 मताधिक्याने निवडून आणून दिलं. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचा जो इतिहास आहे तो ज्वाज्वल्य आहे, त्याच्यात दुमत नाही. दुसरं स्थित्यंतर मी पाहिलं ते 2004 साली. 2004 साली रामशेठ ठाकूर शेतकरी कामगार पक्ष सोडून गेले. संघटना ही कायम व्यक्तीपेक्षा मोठी असते, या बाबतीत भाऊंनी आधीच सांगितलं की संघटना कोणती संपत नाही, कुठली संघटना संपावी ह्या हेतूने आम्ही इथे बसलेल्या कोणीही दुसऱ्या पक्षात जाऊन प्रवेश केलेला नाही आहे. आमचं म्हणजे बसलेल्यापैकी कोणाचंच कोणाच्या बाबतीतही आत्ता, कारण आता झालं गेलं, भाऊंनी ज्या ज्या गोष्टींचा उहापोह आपल्यासमोर केला तो आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. त्यामुळे आता कोणावरही कुठलाही रोष, राग, कोणताही आरोप आमच्याकडनं नाही आहे. त्याच्यामुळे नक्कीच दुःख होत आहे, परंतु भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आज जो कार्यकर्त्यांचा विषय राहणार आहे त्या कार्यकर्त्यांच्या विषयासाठी कुठेतरी सत्तेच्या सोबत राहावं, सत्तेच्या सोबत राहून कार्यकर्ते टिकावा, कार्यकर्ता टिकला तर नेता टिकतो, ही राजकारणातली आजची व्याख्या आहे. आणि तुम्ही मगाशी विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे की बाबा डावी विचारसरणी टू उजवी विचारसरणी, आम्ही डावी विचारसरणीचे गेले कित्येक वर्ष पाईक आहोत. त्यामुळे डावी विचारसरणी ही अगदी झटकन झटकून आम्ही काय तिकडे जाणार नाही आहोत किंवा गेलेलो नाही आहोत. परंतु आज आपण जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, राजकीय परिस्थिती बघितली तर अजितदादा पवार साहेब यांचा जो राष्ट्रवादी पक्ष आहे तोही डाव्या विचारांचा आहे. तो जर पक्षाचा एखादे जे प्रमुख आहेत ते जर तिथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून जनतेला चालतात, त्याचप्रमाणे शिवसेना अगदी त्यांच्याच विचारसरणीची जरी असली तरी त्याच्यामध्ये देखील असणारे खूपसे लोक आहेत ती डाव्या विचारांची आहेत. भाजपा पक्ष जरी पकडला तरी काँग्रेसमधनं अर्ध्याहून जास्त तिथे गेलेली लोक आहेत. म्हणजे अशा अवस्थेत काँग्रेस पक्षातनं गेलेले, शिवसेनेतनं गेलेले, इव्हन दो राष्ट्रवादीतनं गेलेले अनेक आमदार आज महाराष्ट्राच्या पटलावर बीजेपीमधनं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मला खात्री आहे की ज्याप्रमाणे महाराष्ट्राने त्यांना एक्सेप्ट केलं त्याप्रमाणे पनवेल, उरण आणि खालापूरमधील जनता देखील आम्ही जे अगदी डावी विचारसरणीचे आहोत परंतु तिथे जाऊन बसलोय तरी आम्हाला एक्सेप्ट करतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि आज जे काय आहे इतक्या वर्षाचा जो आमचा लाल बावटा होता तो आज आम्ही आमच्या खांद्यावरनं खाली उतरवला.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.